अस्सल मराठमोळ्या स्त्रीच्या अंगावर आकर्षक डिझाईनची साडी, पैठणी, शालू असेल तर तिचं सौंदर्य आणखीन उजळून दिसतं. त्यामुळे नवनवीन साड्या, पैठण्या खरेदी करण्याकडे स्त्रीचा कल असतो. टिळकवाडी येथील रामायण बंगल्यासमोर जरीकाठ हे आकर्षक साड्यांचं दालन आजपासून नाशिककरांसाठी खुले करण्यात आले आहे. जरीकाठ या साड्यांच्या शोरूममध्ये दोन हजारपासून तर तब्बल तीन लाख रुपयांपर्यंत पैठणी उपलब्ध असून भारताच्या नामवंत शहरातील अस्सल पैठणी, कांजीवरम, गडवाल, बनारसी आणि इतर साड्यांच्या सुंदरतेचा अनुभव घेण्यासाठी नाशिककरांच्या सेवेत जरीकाठ हे साड्यांचं भव्य दालन खुले करण्यात आले आहे. अंजना मगर यांच्या शुभ हस्ते आणि प्रमुख उपस्थितीत सुरू करण्यात आलेल्या जरीकाठ या साड्यांच्या दालनामध्ये पारंपरिक कांजीवरम, कोरवाई कांजीवरम, जरी ब्रोकेड कांजीवरम, बॉर्डर नसलेली कांजीवरम, कांचीपटू कांजीवरम, checks Kanjeevaram, classic Kanjeevaram, thread brocade Kanjeevaram, temple border Kanjeevaram, फुलांची कांजीवरम, टेम्पल बॉर्डर सिल्क साडी, तर बनारसी साड्यांमध्ये कतण बनारसी, शत्तीर बनारसी, जॉर्जेट बनारसी, जंगला बनारसी, तंचोई बनारसी, कटवर्क बनारसी, टिशू बनारसी, बुट्टीदार बनारसी, जामदणी बनारसी असे अधिक प्रकार या जरीकाठ साड्यांच्या दालनामध्ये स्त्रियांसाठी उपलब्ध आहेत.
नमस्कार सगळ्यांना, मी शीतल सारंग मगर, मी जरीकाठ या शोरूमची संचालिका आहे. आज आम्ही या दालनाची ओपनिंग केली आहे. अ, हे दालन आहे अ, टिळकवाडीमध्ये अ, रामायण ब बंगल्याच्या समोर. माझ्या दुकानात पाचशेपासून तर अनगिनत साड्या भेटतील, जे मला बनारसी, अ, कांजीवरम, पैठणी, अ, डिझायनर साडी अशा सगळ्या अ, साड्या भेटतील. माझ्या दुकानात ह्या ह्यासाठी यावा कारण मी मा पूर्ण इन भारतातून फिरून स्वतः जाऊन साड्या घेऊन आलेली आहे. सगळ्या नाशिककरांना विनंती आहे की अ, सगळ्यांनी ह्या दालनाला, जरीकाठला अ, नक्की भेट द्या.
अ, एक हा हॅलो नाशिककर, तुम्ही एकदा जरीकाठला नक्की भेट द्या. मी इथून रस्त्याने चालले होते तर मला नवीन ओपनिंग दिसली. आता इतक्यातच ओपनिंग झाली, मी इथे आली. खूप छान व्हरायटी आहे. तुम्ही अ, नाशिककरांनी या, अवश्य भेट द्या. मी आता अ, दोन साड्या घेतल्या आणि मी आता चालली आहे. तर तुम्ही नक्की अवश्य भेट द्या. खूप छान साड्या आहेत, खूप म्हणजे खूप छान.
याशिवाय अस्सल मराठमोळ्या पैठणी साड्यांमध्ये बांगडी मोर पैठणी, ब्रॉकेड पैठणी, मुनिया ब्रॉकेड पैठणी, काळी चंद्रकला पैठणी, संगीत पैठणी, एक होती पैठणी, पेशवाई पैठणी अशा असंख्य प्रकारच्या पैठणी महिलांना जरीकाठ इथं खरेदी करता येणार आहे.